हॅलो गाईस, तर आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि आज आम्ही जाणार आहोत बाहेर देवीच्या दर्शनासाठी. तर कुठे जाणार आहोत आपण आज? केलंबा देवी आणि कालंबा देवीच्या दर्शनासाठी.
केलंबा देवी आणि अजून एक रस्त्यात आहे ती.
आणि रस्त्यात आणखीन एक देवी आहे, तिचंही दर्शन घेणार आहोत.
आणि आजचा कलर येल्लो आहे.
आजचा कलर येल्लो आहे आणि आम्ही तिघांनी आज येल्लो घातलेला आहे. सो चला आता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. हे प्रेम, जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा की नाही.
हाय कर हाय हाय.
आता आम्ही आलो आहोत इथे पलसप्याच्या इथे. तर ब्रेकफास्ट करतो, आम्हाला भूक लागलेली आहे. प्रेम, तुला भूक लागली आहे का? नाही लागली भूक? टमी फुल आहे तुझा? टमी फुल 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 आहे. तर आता आम्हाला भूक लागलेली आहे. तर आता डोस्याची ऑर्डर दिलेली आहे. फर्स्ट हा शॉप बघू आता कसं काय आहे. मृणालीला इच्छा झाली होती की डोसा खायची.
इथे बसून ना डोसा खायचा, डोसा
सो तर बघूया कसं येते. तर मेन्यू कार्ड खूप साऱ्या व्हरायटी आहेत. साऊथ इंडियन ब्रँड आहे. डोसाचे पण खूप सारे टाईप आहे.
आवडला तर नाही आवडला तर नेक्स्ट टाइम यांना इथे पाठवेन मी डोसा आणायला.
नेक्स्ट टाइम जर आम्ही पेणला गावी जायचं झालं तर आम्ही इथे नाश्ता करूनच जाऊ.
नाही, माझी इच्छा झाली, माझी इच्छा होईल तेव्हा पाठवीन तुम्हाला.
सो हिलाच घेऊन येईन.
मी काय बोलते,
ऑर्डर आलेली आहे. हा आहे ब्रेकफास्ट कॉम्बो आहे.
ब्रेकफास्ट स्पेशल
ह्याच्यामध्ये मिनी डोसा आहे, साधा डोसा आहे, वडा, उपमा, शिरा, चटणी आणि सांबार.
शिरा सांबार मसाला
आणि हा आहे मसाला डोसा आणि स्पेशल केळीच्या पानावरती देतात. सो हे स्पेशालिटी आहे.
ऑथेंटिक वाटतंय असं ते केरलेला आहे.
बघूया आता टेस्ट कशी आहे ती. जाताच आम्ही पोचलो आहोत गडबला आणि पहिलाच आता दर्शन घेणार आहोत कालंबा देवीचं.
प्रेमा पाय आज जाऊ शकतो कुठे आलो? जय जय बाप्पा, देव बाप्पा, देव बाप्पा आहे.
मला
काय दिलंय? ऍपल देव बाप्पाने दिलंय.
चुनी बॉय, मला मज्जा आली
चल चल.
ना. मी नाही येत, जा.
ए <laughs> माझी मम्मा आहे.
ही आहे माझी सातवीची स्कूल, जनता हायस्कूल कॉलेज गडब. पहिले स्कूल होती दहावीपर्यंत, नंतर आता कॉलेज झालेलं आहे अकरावी बारावी. दाखवतो तुम्हाला. या साईडला पण वर्ग आहेत, आतमध्ये तिथल्या साईडला पण आहेत. आता आतमध्ये नाही जात होतो मी.
प्रेम बघा किती एक्साइटेड आहे. प्रेम एक्साइटेड.
प्रेमा जायचं आहे पप्पांच्या स्कूलमध्ये.
प्रेम प्रेम बघा, प्रेम बघा किती एक्साइटेड आहे पप्पा पप्पांची स्कूल बघायला.
हे ई ई
प्रेम
गाईज, आता आम्ही देवीच्या दर्शनाला.
प्रेम बघा प्रेम.
ए प्रेम, चिक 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 चिक. काय आहे इकडे? चल,
देव बाप्पा कर, देव बाप्पा कर, जय जय बाप्पा. जय जय बाप्पा.
आता आम्ही आलो आहोत केलंबा देवीच्या इथे आणि इकडे बुक गाड्या आहेत आणि ह्या तर खूप कमी आहेत. ही जी लाईन आहे ना, ती तर फक्त बाहेरची लाईन आहे. आतमध्ये जिथून आम्ही एंटर केलं तिकडे तर सात आठ बसेस आहेत.
गाडी.
हे बघा, अजून तर मंदिर खूप चालत जायला लागेल, कारण तिथपर्यंत तर गाडी जागाच नसेल तिथे गाडी लावायला, म्हणून इथे लावले. धूल आहे, पाऊस नाही.
तिकडून जायला पाहिजे होता त्या रस्त्यातून.
कुठून राहू दे की. ट्रेन गर्दी खूप आहे, खूप म्हणजे प्रचंड गर्दी आहे. तर आता आम्ही आलो आहोत तेवढ्या टायमानंतर. हे आहे स्वयंभू केलंबा देवीचं मंदिर.
दर्शन भेटते का नाही?
दर्शन भेटतो की नाही, प्रेम तर झोपलाय, भेटलं तर ठीक आहे, नाहीतर लांबून आईला पाया पडू आणि नेऊ पुन्हा कधीतरी येऊ फ्री टाईममध्ये.
झोपलाय ना? बघू.
त्याबद्दल तुम्ही तुमच्या आपल्या गावकऱ्यांच्या वतीने धन्यवाद. कारण आपल्याला वारंवार आम्ही सांगितलं असलं परंतु मंदिर पूर्ण भरले आला आणि दर्शनाचा खूप लाभ लागला त्या कारणानं मंदिर धन्यवाद. सोनाली विनोद भोपी रेडगर यांच्याकडून आई माऊलीच्या सोन्याचे नथ अर्पण झालेले आहे, तर मी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा इथं सत्कार करू इच्छितो. सोनाली विनोद भोपी ग्रामस्थ मंडळ त्यांचा आभार आहे. संजय ग्रुप यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपये आलेले आहे. ग्रामस्थ मंडळ सर्वशी त्यांचे शतशः आभारी आहे.
आमचा दर्शन झाला. अहो हाय करा. अहो.
ठीक आहे, और लूज करू. तर गाईज, फायनली आमचं खोरीशी मातेचं दर्शन झालेलं आहे केलंबा आईचं. कारण आम्ही लास्ट टाइम मगाशी आलो होतो मॉर्निंगला, तेव्हा खूप गर्दी होती. त्यानंतर आम्ही पुढे गेलो.
आता पण गर्दी होती, बट
आता गर्दी आहे पण कमी होत चाललेली आहे तशी गर्दी पण.
प्रेम मुले आम्हाला दर्शन लवकर.
प्रेममुळे आम्हाला दर्शन लवकर झालेलं आहे आणि प्रेम झोपलेलं आहे.
हां
त्याला आईच्या चरणी ठेवलं होतं, पण तरी पण तो उठला नाही.
हां
झोप पहिली.
येस.
आता रात्रभर काय झोपणार नाही तो.
सो आता bye bye, good night.
Bye bye, good night.
<laughs>